पहिले तर मी आभार मानतो बाळासाहेबांनी की एक गोरगरिबा जनतेचा व माजी तालुका अध्यक्षाला त्यांनी न्याय दिला खरोखर. काल माझ्यावर जे आरोप केले गेले माननीय सावंत साहेबांनी की जे गोरे, त्या गोरेंच्या नावाचा तो स्टॅम्प दिला आहे. मी सांगू इच्छितो आपल्यांना की भूषण भोसले CA आहे, ते नामचीन आहे. त्यांच्याकडं आमच्या जळगाव जिल्ह्याचे तालुक्यातले सर्व इलेक्शनच्या संदर्भात ते तिथं फॉर्म भरतात. तसंच मी त्यांच्याकडं फॉर्म भरण्यात दिला. फॉर्म देताना त्यांना मी सांगितलं, मला वेळ कमी आहे, तुम्ही तो फॉर्मचं सर्व बघून घ्या. त्यांनी बघितलं, तो गोरे त्यांच्याकडं कामाला आहे असं आता आम्हाला माहीत आहे, माहीत पडलं. परंतु भूषण भोसले CA यांच्याकडं मागचे जे आमदार, जे आत्ताचे खासदार होते माजी उमेशदादा पाटील, त्यांनीही तिथं फॉर्म भरलेला आहे व ग्रामपंचायत नगरसेवक त्यांच्याचकडं सर्वजण फॉर्म भरतात, म्हणून मी तिथं फॉर्म भरला. दुसरी, त्यांनी माझ्यावर फोटोचं ॲलिगेशन केलं. मी चाळीसगाव शहरातला 20 वर्षापासून सामाजिक चळवळीचं व राजकीय क्षेत्राचं काम करतो. बाळासाहेबांनी मला जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिक करतो. त्यांनी जो फोटो दाखवला की चाळीसगावचे आमदार यांच्यासोबत माझे फोटो व काही राजकीय पक्षात, मी सांगू इच्छितो, त्यांनी जो माझ्यावर ॲलिगेशन केलं तसंच त्यांचे उमेदवार करण भाऊ पवार हेही आमदार साहेबांसोबत फोटो आहे. आता सावंत साहेबांनी उत्तर द्यावे. तसेच जे उमेदवार आहे करण भाऊ पवार, त्यांचे पारोळ्यात एक बहार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एक बहार आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की तुम्हाला पारोळ्या येथे छत्रपती नावाचा जो बहार आहे, उद्धव बाळासाहेब शिवसेनेला हा छत्रपती शिवरायाचा अपमान आहे का नाही हे त्यांनी सांगावे.
जे आमच्यावर जे आरोप करताय, त्यांचा जो उमेदवार आहे करण पवार, हे पहिले 8-15 दिवसापूर्वीच बीजेपीत होते आणि बीजेपी पण नंतर ते आता शिवसेना बाळासाहेब यांच्या पक्षातून लढत आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, शिवसेना आणि बीजेपी उद्धव बाळासाहेब ठाकरेची ही एका बाजूचे दोन नाणे आहे. त्यांनी लिहून द्यावा की मी आज शिवसेनातर्फे लढतोय, उद्या बीजेपीत जाणार नाही. वंचित बहुजन आघाडी हा बीजेपीचा शत्रू आहे आणि त्यांचा विरोध करत आहे आणि त्याच माणसाला यांनी तिकीट दिलं. आम्ही यांच्या दोघांना आज वंचित बहुजन आघाडी पुऱ्या महाराष्ट्रभर देशभरामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांच्या माध्यमातून जी वंचित बहुजन आघाडी आज क्रमांक 1 वर चालत आहे, या दोघी प्रस्थापित पक्षांना वंचित बहुजन आघाडीची धडकी भरली आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करत आहे. त्या आरोपाला काही तथ्य नाही. मी सावंत साहेबांना आवाहन करतो, त्यांनी एक असा विषय वापस घेतला की जे अनुमोदक सूचक आहे ते बीजेपीचे आहे. मी सावंत साहेबांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की जे बीजेपीचे एकही सदस्य बीजेपीचा निघाला, जे सचिव, की मी आत्ताही ह्या ज्या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाहीतर त्यांनी पुरावा करावा, त्यांनी राजीनामा द्यावा. आणि जो पक्षाचा मी कुठंतरी एखादी बीजेपीचा कुठलाही सदस्य असन, मी व माझ्यासोबत जे अनुमोदक सूचक आहे त्यांनी पुरावे दाखवावे, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा.
ओके, आप है ना?
हो. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, जे म्हणता की आम्ही बीजेपीचे आहे व आमदार मंगेश चव्हाण हे आमच्या गावाचे आहे, त्यामुळे माझे सर्व राजकीय पक्षांशी दोस्ती आहे, त्यामुळे कोणाची दोस्ती राहिली म्हणून आपण त्यांचा पक्षकार्य व मित्र राहत नाही. तुम्ही बघू शकता, जे आदरणीय उमेदवार आहे करण पवार.
आप ओरली बताइए क्योंकि सबको कैमरे में नहीं दिखाई देगा.
तर करण पवार हे स्वतः उभं राहून सांगताय की जे चाळीसगावचे आमदार आहे बीजेपीचे मंगेश चव्हाण, हे यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे, यांच्यामुळे मी नगराध्यक्ष झालो. आता हा तुमच्या समोर पुरावा आहे.
बीजेपीला व उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे उमेदवारांना आहे वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी पराभव त्यांचा दिसतो आहे, म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करताय, एवढंच सांगू इच्छितो.
अभी आपने जो वीडियो दिखाया है ये पुराना वीडियो है और 15 दिन पहले तक जब तक उन्मेष पाटिल ने बीजेपी से शिवसेना में प्रवेश लिया तब तक उन्होंने भी बीजेपी की तारीफ की है। तो आप क्या कहोगे कि उन्मेष पाटिल भी दोगलापन कर रहे हैं या उन्होंने भी कोई इस तरीके का प्लान किया है कि उनको कोई बीजेपी से आशीर्वाद दे रहा है?
आप देखो, उन्मेष पाटिल ये बीजेपी के हैं और कल भी रहेंगे, और जो करण पवार वो भी बीजेपी के हैं, ये बीजेपी को छोड़ने वाले नहीं है. ये मेरे हिसाब से बीजेपी की बी टीम है.
आपकी ये सोच है, आपको कौन मतलब आत्मविश्वास तो नहीं, उन्होंने आपको आकर बोला तो नहीं है ना कि मैं जाने वाला हूँ?
आत्मविश्वास है.
क्योंकि वो नगर अध्यक्ष का जो वीडियो बताया वो भी पुराना है.
देखो, आप देखो, उमेश पाटिल साहब ने बोला था कि मैं बीजेपी छोड़ूंगा नहीं, पर वो उद्धव बाला साहब ठाकरे में चल गए.
सर, ये राजकारण है, राजकारण में वही चलता है.
फिर राजकारण में होता था, फिर उनने मेरे पे जो आरोप किया जो फोटो पे, तो वो हमारे दोस्त है आमदार 40 गांव के, जो उनके बर्थडे में गया तो बहुत बहुत बड़ी बात नहीं.
आपके बारे में चर्चा है कि आप उनके कट्टर समर्थक हो मंगेश चौहान के.
उनने पुरावा करने को होना मैं कट्टर समर्थक है क्या नहीं, उनको चैलेंज है.
संजय सावंतने आरोप केला आहे की वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे.
मग मी बोलतो ना, मी बीजेपी ही शिवसेनेची बी टीम आहे.
आपला एक प्रश्न असा आहे, चाळीसगावचा भाजपचा जेव्हा पहिला मेळावा झाला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होता, तुम्ही भाषण सुद्धा त्या ठिकाणी केलं, काय?
बोला. नाही, मी कोणत्याही भाजपच्या मेळाव्यामध्ये मी कधी उपस्थित राहिलो नाही. मी ज्या ज्या वेळेस संस्कृत कार्यक्रम होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व गणपती उत्सव, देवी उत्सव, जे आम्ही पॉलिटिक हा नात्याने आम्हाला मित्र म्हणून ते आमंत्रण करताना आम्ही जातो, त्यात गैर नाही.
और आप पर इल्ज़ाम भी लगाया जा रहा है कि आप करण पवार के मत खाने के लिए आप वंचित से खड़े हो और ये मंगेश चौहान जो है उन्होंने आपको ये खड़ा किया इलेक्शंस के लिए.
बात ऐसी है कि मेरे को ऐसा लग रहा कि बीजेपी ने करण पवार के हमारे विरोध में खड़ा कर रहे हैं हमारा मत खाने के लिए, ऐसा मेरे को लग रहा.
कसं कसं?
बीजेपी उमेश जी पाटिल इनने करण पवार को उनको जो खड़ा किया है, जो हम पे आरोप लगा रहे कि बीजेपी ने हमको खड़ा किया है, हमको ये लग रहा ना कि ये दोनों बाजू के एक नाने के दोनों बाजू है. जो बीजेपी के अंदर अभी 8 दिन पहले करण पवार थे और उमेश दादा भी थे, ये उनने मिल भगत करके खड़ा करेले, ऐसा लग रहा कि हमको बीजेपी की बी टीम करण पवार है, जो आजकल बीजेपी में जाने वाले हैं, ये हम ठामपण के बोलते हैं.
पण आता तर
क्या
म्हणजे वंचितचा उमेदवार
आता तर आघाडीचा उमेदवार आहे ना ते, अधिकृत उमेदवार आहे ना आघाडीचा.
अधिकृत उमेदवार आहे.
100%.
आणि वंचित आघाडी ही स्वबळावर खासदारकी निवडून येईल असा आपल्याला आत्मविश्वास आहे?
हो, आहे.
आपको लगता है कि इतने वोट आपको मिलेंगे कि आप मतलब करण पवार को टक्कर दे सकते हो? मराठी में बोलिएगा जो भी बोल.
इसलिए हम पे बिन बुढ़ा के आरोप लगा रहे.
असे कुठले मुद्दे आपण दावा
महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा, तुमचा सर्वे, तुमचा संविधानिक तुम्ही आहे, तुमचं चॅनल आम्हाला दाखवतं की या ठिकाणी वंचित आघाडीचे दोन सीट आघाडीवर, महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीचे सर्व पक्षांना धडकी भरली आहे. तसंच जळगाव जिल्ह्यामध्ये बी सर्व पक्षवाल्यांना धडकी भरली आहे. त्यामुळे आमच्यावर असे आरोप चालूच राहणार आहे.
शायद आप भूल चुके हो कि वंचित से कुछ दिनों पहले प्रफुल्ल लोढ़ा जो है उनकी उम्मीदवारी जाहिर हुई थी और उन्होंने एक दिन बाद ही उन्होंने अपनी जो उम्मीदवारी वो पीछे ले लिया, ये कहने पर कि अगर मेरे मत करण पवार को मतलब उनके मत मेरे पास आएंगे, उससे अच्छा है कि मैं पीछे ले लूँ.
आप देखो, आप देखो, आप
कौन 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 बोल रहा है झूठा?
पवारला पाठिंबा दिलाय.
वो जो वीडियो आप फिर से सुनो.
करण पवारला पाठिंबा दिलाय.
आप मराठी में बोलिए, सबको प्रॉब्लम नहीं होगी.
आपण तो जो व्हिडिओ आहे तुमच्या माध्यमातून जो लोढा साहेबांनी जे सांगितलं आहे की वंचितचा उमेदवार न दिला तर मी करण पवारला मदत करणार, हे लक्षात ठेवा आपण.
वंचितचा उमेदवार दिला नाही तर, आणि आम्ही वंचितचा उमेदवार दिला म्हणजे लोढा आम्हाला सहकार्य करायला तयार राहील.
संजय सावंत यांनी असंही म्हटलंय की वंचितचा उमेदवार हा अत्यंत धावपळीतच देण्यात आला, म्हणजे काही नियोजन नसताना वगैरे इथं
लास्ट मोमेंट पर आप लोगों ने फॉर्म भरा है.
मंगेश चव्हाणच्या निकटवर्ती
15 मिनट बाकी थे तभी आप लोगों ने फॉर्म भरा है.
तसं काही नाही आहे. जो लोढाचं उमेदवारी मागं त्यांनी फॉर्म म्हणजे त्यांचा नकार झाला की काही कारणास त्यांनी सांगितलं, त्यावेळेस बाळासाहेबांना वाटलं की लोकसभेला 11,000 मतदान घेतलं आहे व विधानसभेला 40,000 मतदान घेतलं आहे आणि हा पोरगा प्रामाणिक गरीब घरचा आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली.